राहुरीचा आमदार भाजपचाच व्हावा याकरिता सर्वांनी कामाला लागावं असं आवाहन मंत्री रक्षा खडसे यांनी केलंय. भाजपकडून शिवाजी कर्डिले आणि सत्यजित कदम हे दोघेही इच्छुक आहे. माझ्या दोघांना शुभेच्छा आहे. शेवटी तिकिटाबाबतचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल, परंतु राहुरीचा आमदार भाजप पक्षाचा व्हावा या अनुषंगानं सर्वांनी काम करावं असं आवाहन युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा शहरात केंद्र सरकारमधील युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री आणि रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार रक्षा खडसे यांनी भेट दिली. प्रारंभी डेपो चौकात भारतीय जनता पार्टी, सत्यजित कदम फाउंडेशन आणि देवळाली प्रवरा सोसायटी चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीत नामदार रक्षा खडसे यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या निवासस्थानी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी भेट दिली असता माजी आमदार चंद्रशेखर कदम, प्रियतमा कदम तसेच माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम आणि प्रीती कदम यांनी सन्मान केला. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, विठ्ठलराव लंघे, नितीन दिनकर, सिद्धार्थ मुरकुटे, विजय बानकर आदी उपस्थित होते. तर यावेळी पुढे बोलताना नामदार रक्षा खडसे म्हणाल्या, आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अहमदनगर जिल्ह्यात 2 दिवस भेटी देऊन संवाद साधला असता भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक दृष्ट्या चांगली तयारी झाली आहे. मात्र हे जरी असलं तरी लोकसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागलाय. त्यामागची कारणे शोधून येणाऱ्या निवडणुकीत पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. अहमदनगर जिल्ह्यात राज्य सरकार आणि नामदार vikhe यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची कामं झाली आहे. अनेक योजना राबविल्या गेल्या असून कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पोहोचलं पाहिजे. राहुरी विधानसभा उमेदवारीबाबत कर्डिले, कदम यांसह अनेक जण इच्छुक आहेत. मात्र उमेदवारीबाबत कोर कमिटी निर्णय घेईल. इच्छुकांनी व्यक्त केलेली इच्छा आम्ही वरिष्ठ पातळीवर पोहोचू असं नामदार रक्षा खडसे यांनी म्हटलंय. तर या प्रसंगी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बघा, आजचा हा जो दौरा आहे माझा तो संघटनेच्या कामाच्या संदर्भात आहे, येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने. आणि नक्कीच मला असं वाटतं की इथे भारतीय जनता पार्टीचं जे काही मी आज बघितलं तर संघटनेच्या माध्यमातून अतिशय चांगली तयारी झालेली आहे. पण हे जरी खरं असलं तरी मागची आपली लोकसभा इलेक्शन जे काही मागचं झालं त्यामध्ये आपल्याला कुठे ना कुठे पराभव याच्यामध्ये पत्करावा लागलेला आहे. तर याचेही कारणं शोधून त्याच गोष्टी परत येणाऱ्या विधानसभेमध्ये रिपीट होणार नाही. कारण की विकासाच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही विकास कामांची कमतरता आहे.
आज vikhe साहेबांच्या माध्यमातून खूप चांगले विकास कामं इथे झालेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून खूप चांगल्या योजना इथे आलेल्या आहे आणि त्याचा प्रसार प्रसिद्धी लाभार्थ्यांपर्यंत त्याचा लाभ पोहोचवणं याच्यासाठी सुद्धा पूर्ण यंत्रणा कामाला लागलेली आहे. आज गरज आहे की कार्यकर्त्यांनीच मनावर घेऊन लोकांपर्यंत पोहोचून लोकांना ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि राहिला विषय विधानसभेचं तिकीट कोणाला मिळेल, तर मी तेवढी हाय अथॉरिटी नाही की मी तिकीट सांगू शकते कोणाला देणार नाही देणार नक्कीच. पण आज जे काही इच्छुक इथे उमेदवार आहे ज्यांची तुम्ही नावं घेतलेली आहे, तर पक्षाकडे आम्ही हे विचार आणि ज्यांनी उमेदवारीबद्दल इथे त्यांची भावना व्यक्त केलेली आहे ते पक्षाकडे आम्ही नक्कीच पोहोचवण्याचं काम करू. शेवटी हा निर्णय पक्षश्रेष्ठींचा आहे, पण ह्या निमित्ताने मी एवढंच सांगेल की उमेदवार जरी कोणी असला पण इथे भारतीय जनता पार्टीची जागा निवडून आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांना आणायची आहे. कारण की शेवटी आपण एका पक्षाच्या विचारांसाठी काम करतो आणि तो विचार आपल्या सगळ्यांसाठी जास्त महत्त्वाचा आहे. कार्यकर्ता म्हणून आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे.
प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.